क्रांतिकारक सेनापती बापट शालेय नाट्य स्पर्धेमधून पारनेर तालुक्यातील नाट्य कलावंत घडतील असा विश्वास कन्हैया ॲग्रो उद्योग समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश पठारे यांनी व्यक्त केला. आडवटचे पारनेर व पारनेर महाविद्यालय आयोजित क्रांतिकारी सेनापती बापट शालेय नाट्य स्पर्धा उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पोलीस निरीक्षक समीर बारवरकर म्हणाले, पारनेर तालुक्यात शालेय नाट्य स्पर्धासह इतर सामाजिक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सुरू असलेले सामाजिक संघटनेचे प्रयत्न कौतुकास्पद आहे. पारनेर महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर तुकाराम धोपटे म्हणाले, आडवेटचे पारनेर हे नेहमीच वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये राबवत असून यामुळे विद्यार्थ्यांच्या विकासाला चालना मिळते. सेनापती बापट विद्यालयाचे प्राचार्य संतोष कुलकर्णी म्हणाले की, सामाजिक उपक्रमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळून अधिकारी, उद्योजक, कलाकार बनण्याचे सामर्थ्य मिळते. यावेळी स्पर्धा समन्वयक पत्रकार विनोद गोळे यांनी प्रास्ताविकेत सांगितले, पारनेर तालुक्यात प्रत्येक क्षेत्रात गुणवंतांची खाण आहे. त्या गुणवंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे प्राध्यापक संजय पठाडे व प्राध्यापक तुषार डुबे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धा राबवण्यात येत आहे. यावेळी झाडाला पाणी घालून स्पर्धा उद्घाटन करण्यात आले. शिक्षण विस्तार अधिकारी निनेश लावळे, न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य अर्जुन भुजबळ, पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय शेरकर, उपप्राचार्य डॉक्टर तुकाराम धोपटे, आडवेटचे पारनेरचे प्रमुख प्राध्यापक तुषार ठुबे, अशोक गायकवाड, विद्यार्थी कल्याण अधिकारी प्राध्यापक दत्तात्रय घुरडे, पारनेर तालुका कला शिक्षक संघाचे अध्यक्ष कणिफनाथ गायकवाड, साहेबराव घुले, मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक हरीश शेळके, प्राध्यापक संकेत ठाणगे, महाबली मिसळ, प्राध्यापक दीपक जाधव, संतोष भोर, प्राध्यापक शर्मिला मगर, रोहिणी कासार उपस्थित होते. क्रांतिकारी सेनापती बापट शालेय नाट्य स्पर्धा उद्घाटन कन्हैया ॲग्रो उद्योग समूहाचे मुख्य कार्य अधिकारी सुरेश पठारे, पोलीस निरीक्षक समीर बारवरकर, उपप्राचार्य डॉक्टर तुकाराम धोपटे, प्राध्यापक दत्तात्रेय घोरडे, प्राध्यापक तुषार ठुबे, पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय शेरकर, संतोष भोर यांच्या उपस्थितीत झाडाला पाली घालून करण्यात आले.
New Arts Commerce and Science College Parner, Nageshwar Mitramandal आणि आडवाटेचे पारनेर आयोजित शालेय नाट्य स्पर्धेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय समीर बारवकर साहेब, या कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य डॉक्टर तुकाराम थोपटे साहेब, या विभागाचे प्रमुख डॉक्टर दत्तात्रय घुंगार्डे, लाळगे साहेब, उदय शेरकरजी आणि उपस्थित सर्व मान्यवर.
नागेश्वर मित्रमंडळ आणि त्यांचे सर्व सहकारी विविध संस्थांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. जसं की कोळे काकांनी सांगितलं की गेल्या 22 वर्षापूर्वी त्यांनी पारनेर मॅरेथॉन सुरू केली. नाट्यस्पर्धा गेल्या 3 वर्षापासून सुरू केलेल्या आहेत आणि साहित्य क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम असतील, ग्रंथदिंडी असेल, तुमचा पत्रकार दिनाच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम असतील, तर समाजामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जितका जितका आपल्याला विचारमंथन घडवता येईल त्याचा प्रयत्न या निमित्ताने ते करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून या शालेय नाट्य स्पर्धांचा उपक्रम आहे. पारनेर ही संतांची भूमी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे, समाजसुधारकांची भूमी आहे, शिक्षकांची भूमी आहे आणि या सर्वांच्या अगोदर ती म्हणजे एक ती चांगल्या विद्यार्थ्यांची भूमी आहे. आणि जोपर्यंत चांगले विद्यार्थी घडत नाहीत तोपर्यंत त्याच्यातून चांगले उद्योजकही तयार होत नाहीत, चांगले अधिकारी तयार होत नाहीत आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन चांगली माणसं तयार होत नाहीत. आणि म्हणून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्यातील कलागुणांना वाव मिळावा, आपल्यामध्ये दडलेला जो एक वेगळा क्षण आहे, वेगळी भावना आहे, वेगळा विचार आहे, तो या निमित्तानं आपण समोर आणावा. आणि याच्यामध्ये कोणाचा प्रथम क्रमांक येईल, कोणाचा द्वितीय क्रमांक येईल, कोणाचा तृतीय क्रमांक येईल, कोणाला उत्तेजनार्थ बक्षीस मिळेल, याही पेक्षा आपल्याला एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध होतंय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या जिल्ह्यातून एक चांगले अशाच शालेय नाट्य स्पर्धेतून किंवा कॉलेजच्या नाट्य स्पर्धेतून सदाशिव अमरापूरकर नावाचा एक चांगला कलाकार मराठी भूमीला, मराठी रंगभूमीला आणि हिंदी चित्रपट सृष्टीला लाभला. तर अशाच याच्यातून आपल्याला चांगले चांगले कलाकार भेटत असतात. आणि मी पुन्हा एकदा या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, मान्यवरांचेही आभार व्यक्त करतो, कारण आज जरी यांनी मला उद्योजक म्हणून बोलवलं असेल तरी यापूर्वी या मंडळाचा कार्यकर्ता किंवा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये कार्यकर्ता म्हणून आम्ही अनेक उपक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. आणि मला खात्री आहे की सामाजिक विचारांची ही घोडदौड ही दोन्ही तिन्ही संस्थांच्या निमित्तानं सतत यापुढे चालू राहील. या निमित्ताने आयोजकांनाही खूप खूप धन्यवाद देतो आणि परीक्षकही चांगला निकाल देतील आणि चांगले कलाकार त्या निमित्ताने आपल्या समोर येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
दोन परीक्षक आपणा सर्वांचं मी या पारनेर महाविद्यालयाच्या वतीने सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. पारनेर महाविद्यालय आणि आरवाटेचं पारनेर यांच्या संयुक्त विद्यमाने ही तिसरी नाट्य स्पर्धा या वर्षी या महाविद्यालयात आयोजित होत आहे. नाट्य स्पर्धा आयोजित करण्यामागचा उद्देश आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण जे बाल आहात, तरुण आहात, आपल्यामध्ये वेगवेगळे जे गुण आहेत ते गुणामध्ये प्रत्येकामध्ये वेगवेगळा गुण असतो. काही हुशार असतात, काही अभ्यासामध्ये हुशार असतील, काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये हुशार असतील. तर प्रत्येकाला कुठे ना कुठे काहीतरी करण्याची संधी मिळावी या संधीच्या उद्देशाने दरवर्षी नागेश्वर मित्र मंडळाचे आमचे सहकारी गोळे काका आणि आरवाटेचे पारनेर याचे समन्वयक तुषार ठुबे नेहमी महाविद्यालयाच्या सहकार्याने या ठिकाणी मुलांसाठी स्पर्धा आयोजित करत असतात. अशी एकच स्पर्धा नाही तर मॅरेथॉन स्पर्धा पण घेतात, वक्तृत्व स्पर्धा पण घेतात आणि आरवाटेचे पारनेरचे समन्वयक तुषार ठुबे जे आहेत तर ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आपण सर्व विद्यार्थी आहात, आपल्याला आपल्या अभिनयाची चुणूक या ठिकाणी दाखवण्याची संधी मिळणार आहे. चांगली संधी आपण या ठिकाणी महाविद्यालयात उपस्थित करून दिलेली आहे. या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं. आलेल्या सर्व संघ असतील, मला वाटतं 16 संघ या ठिकाणी पार्टिसिपेट झालेले आहेत. या सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि प्रत्येक याच्यामध्ये क्षेत्रामध्ये किंवा स्पर्धेमध्ये हार जीत असतेच, आपण ती खुल्या मनाने खुल्या दिलाने स्वीकारावी आणि जे संघ विजयी होतील त्यांनाही शुभेच्छा. जे संघ या ठिकाणी त्यांना काही मिळणार नाही परंतु त्यांना त्यांची कला सादर करण्याची या ठिकाणी संधी प्राप्त झालेली आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि पुढच्या भविष्यासाठी जो संघ या ठिकाणी पारितोषिक विजेता ठरेल त्यांना मला वाटतं जिल्हा स्तरावर जाण्याची संधी मिळणार आहे, त्यांनाही या ठिकाणी शुभेच्छा देतो. कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे. ऍक्च्युली 10चा कार्यक्रम आहे, 11:30 वाजत आलेले आहे. तुमचाही सगळ्या संघांचं या ठिकाणी सादरीकरण झालं पाहिजे यासाठी मी माझ्या शुभेच्छा या ठिकाणी थांबवतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि व्यासपीठाच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
ठिकाणी आल्यानंतर काय बोलावं काय कळत नाही, कारण लहान पण मुलं आहेत आणि मोठे पण आहेत. मी आज एक वाक्य बसलो होतो मी त्यावेळेस इथे लिहिलेलं एक वाक्य वाचलं, live your best and act your best आणि think your best each day.
तुम्ही जे काय करणार आहे, तुमची जी नाट्य स्पर्धा आहे त्याच्यामध्ये तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो आजचाच आहे आणि तो बेस्ट कसा होईल हे फक्त बघा. उद्या काय होईल त्याचा काय विचार करू नका. आता जो तुमचा परफॉर्मन्स आहे तो एकदम बेस्ट द्या. बेस्ट दिला, उद्याचा उद्या अभ्यास आपल्याला चालू करता येईल. पण आजच्या पैशात जरी एक नंबर आला, दोन नंबर आला किंवा तीन नंबर आला किंवा जरी तुम्हाला उत्तेजन बक्षीस मिळालं ना, तरी पण नाराज होऊ नका. कारण तुम्हाला म्हणजे आपल्या पारनेर तालुक्याला आणि पूर्ण विद्यार्थ्यांना जे तुम्हाला मंच मिळालं आहे खूप चांगलं आहे. मी पारनेर मॅरेथॉनबद्दल पण खूप ऐकलंय आणि आपली खाली जी जिम आहे त्याच्यामध्ये मी बघितलंय, त्याच्यामध्ये खूप खेळाडूंचे तिथे आतमध्ये फोटो आलेले आहे. आम्ही एक आठवडा आलो मी, परत काय मला जमलं नाही, पण आतमध्ये बघितलं मी, खूप म्हणजे खूप म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलचे पण खूप खेळाडू आहेत. तर तुम्हाला हे जे व्यासपीठ मिळालंय ते खूप चांगलं आहे. त्या व्यासपीठाचा फायदा घ्या आणि अभ्यासाला मात्र कुठं कमी करू नका. अभ्यास केला तर पुढे आपल्याला भविष्य आहे. तर तुमची ही जी स्पर्धा आहे ती स्पर्धा खूप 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 म्हणजे खूप छान व्यासपीठ आहे, त्याचा फायदा घ्या आणि तुमच्या त्या शालेय नाट्य स्पर्धेसाठी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.